जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सावंतवाडीला ऐतिहासिक वारसा लाभलेल्या मोती तलावात पुन्हा एकदा मगरीनं दर्शन दिलंय. मासेमारी करत असताना ही मगर मच्छीमारांच्या जाळ्यात अडकली. मच्छीमारांकडून अजून मगरी असल्याचा अंदाज वर्तवण्यात आल्याने नागरिकांच्या मनात मात्र धास्ती निर्माण झाली आहे. सावंतवाडीला ऐतिहासिक वारसा लाभलेला मोती तलाव त्याच्या ऐतिहासिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. तसेच वारंवार तलावात दर्शन देणाऱ्या मगरींमुळे देखील हा तलाव चर्चेत आहे. मागील काही वर्षांपूर्वी मोती तलावात मगरीचा सतत वावर असायचा, त्यामुळे तलावात मगरीची दहशत निर्माण झाली होती. मध्यंतरी ती मगर मृत झाल्याचे आढळून आल्याने नागरिकांच्या मनातील दहशत कमी झाली होती. त्यामुळे नगरपालिकेच्या निविदेनुसार या मोती तलावात गुरुवारपासून मासे पकडण्यास प्रारंभ करण्यात आला होता. पहिल्याच दिवशी तलावात तब्बल 522 किलो वजनाचे मासे पकडण्यात आले. शुक्रवारी दुपारी मच्छीमारी करत असताना तब्बल 3 फुटी मगर मच्छीमारांच्या जाळ्यात अडकली. यावेळी मगरीला पाहण्यासाठी व फोटो काढण्यासाठी सावंतवाडीकरांनी मोठी गर्दी केली होती. मगर पकडल्याची माहिती मिळताच वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन मगरीला ताब्यात घेतले. त्यानंतर वन खात्याकडून या मगरीला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. तर तलावात अजून काही मगरी असल्याचा अंदाज मच्छीमारांकडून वर्तवण्यात आलाय. मगरीनं अचानक दिलेल्या या दर्शनामुळे तलावाकाठी कपडे धुण्यासाठी येणाऱ्या महिलांच्या व नागरिकांच्या मनात धास्ती निर्माण झाली आहे. याबाबत पालिका प्रशासन आणि वन विभाग कोणती दक्षता घेते हे पाहणे गरजेचे आहे. संदेश कारिवडेकर, सिंधुदुर्ग लाईव्ह.